दैनिक लोकमतचे धनकवडी प्रतिनिधी पांडुरंग मरगजे यांना पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाबद्दल स्टार आयकॉन पुरस्कार 2024 प्रदान. दैनिक भास्कर भूषणच्या 13व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वांचा स्टार आयकॉन पुरस्कार देऊन गौरव केला जातो. यावर्षी देखील हा पुरस्कार सोहळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, पद्मावती येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पांडुरंग मरगजे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सुप्रसिद्ध उद्योजक नितीन माने, समर्थ हॉस्पिटल कोल्हार अहिल्यानगरच्या संचालिका प्रीती दोशी यांच्यासह अनेक मान्यवरांना या सोहळ्यात गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माधव आश्रम भोपाल संचालिका नलिनी दिदी पोद्दार, भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी, खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर, जनहित फाउंडेशन अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, भाजप पिंपरी चिंचवड जिल्हा उपाध्यक्ष हरेश भाऊ तापकीर, महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन अध्यक्ष राजीव लोहार, भास्कर भूषण संपादिका मनीषाताई लोहार आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी आशुतोष डान्स स्टुडिओ प्रस्तुत बालनृत्य आविष्कार तसेच बालव्याख्याती मृद्रा करंडे यांचा विशेष भाषण घेण्यात आले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राजक्ता लोहार यांनी केले.
मी मनापासून या ठिकाणी भास्कर भूषण असेल याला शुभेच्छा देत असताना ज्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार प्रदान केलेला आहे अशा सर्वांनाच, माझा मित्र मला वाटतं मरगजेंना काहीतरी दिलेला कळलं, त्याबरोबर इतरांना सुद्धा काहीतरी पुरस्कार मिळाला असेल. त्यामुळे सर्वच ज्यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे, पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे आपल्याला आपलं वेगळं पण दाखवण्याची आता संधी मिळालेली आहे. ज्यावेळेस आपल्याला पुरस्कार मिळत असतो त्यावेळेस आपल्याकडून काहीतरी अपेक्षा सुद्धा ते या ठिकाणी राजूदादांनी ठेवलेली आहे. त्यामुळे पुरस्कार मिळाल्याच्या नंतर आपण याच्यापेक्षा जास्त ताकदीने एक मेहनत घेऊन काम केलं पाहिजे, हीच या ठिकाणची भावना असते. अशा सर्वच पुरस्कर्त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मी डॉक्टर प्रीती हिरालाल दोशी नालकर. माझं गायनॅक स्पेशालिटी आहे. मी MBBS MD fellowship complete केलेली आहे American College of Obstetric and गायनॅकमधून, waste college फ्लॉरिडामधून. आणि आम्ही, हे माझे हजबंड आहेत, ते पण डीन आहेत लोणीला कॉलेजचे. आणि आम्ही आता दोघं पण प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो आहे कोल्हार या छोट्या तालुका प्लेस टाईप आहे ते गाव. आणि तिथे आम्ही एक आमचं दोन हॉस्पिटल्स आहेत तिथे. आणि त्यांनी ह्या अवॉर्डसाठी माझं सिलेक्शन केलं म्हणून मी त्यांची खूप आभारी आहे. आणि पुढच्या भविष्यासाठी MGF फाउंडेशनचं साठी माझे पूर्णपणे तुमच्यासोबत राहील मी. काही प्रॉब्लेम आले, कधीही तुम्हाला आमची गरज पडली, आम्ही नेहमी राहणार NGOच्या या कामासाठी.
रामकृष्ण हरी. माझं नाव नितीन दत्तात्रय माने, राहणार इस्लामपूर. आता राहतो मी पुण्यामध्ये आणि माझा व्यवसाय आहे दुबईमध्ये. मी दुबईमध्ये प्रकल्प कन्सल्टन्सी म्हणून बिझनेस चालू केला आहे. आज मला आपले भास्कर भूषण यांच्यातर्फे जो अवॉर्ड मिळालेला आहे त्याबद्दल मी त्यांचे फार आभारी आहे. आणि मला हा अवॉर्ड देण्यासाठी त्यांनी निवडलं याचं मागचं कारण म्हणजे दुबईमध्ये या प्रगतशील देशामध्ये मी केलेलं कार्य, या कार्यामध्ये माझा असलेला छोटासा खारीचा वाटा तो बघून त्यांनी मला ह्या भूषण पुरस्कार, भास्कर भूषण पुरस्कारमध्ये स्टार आयकॉन हा पुरस्कार दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दिलीप जगताप. भास्कर भूषण हे आजचा 13वा वर्धापन दिन आहे. हा सोहळा मोठ्या दिमाखामध्ये राजू लोहार संपन्न करत असतात. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या आणि अंधारामध्ये आपलं एक अस्तित्व दाखवणारी लोकं जी समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणायचं, त्यांना प्रेरणा द्यायची, त्यांच्या कार्याचं कौतुक करायचं आणि त्यांना पुरस्कारानं सन्मानित करायचं. आज विशेष म्हणजे ज्यांना पुरस्कार मिळाले त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रात कार्य करत असणारे प्राचार्य आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत आणि उद्योजक आहेत. त्याचबरोबर या पुण्यनगरीमध्ये दक्षिण भागामध्ये जे कार्यरत आहेत आम्हा सर्वांचे स्नेही पांडुरंग मरगजे, जे लोकमतच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून दक्षिण भागातलं या ठिकाणी वार्ताहर आहेत, ते त्यांनाही पुरस्कार मिळाला. खरोखरच एक चांगला सोहळा पुण्याच्या दक्षिण भागामध्ये धनकवडी कात्रज परिसरामध्ये पार पडला. मनापासून सर्वांचं अभिनंदन, कौतुक आणि राजू लोहार यांच्या पुढील कारकिर्दीला आमच्या पुणेकरांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.